नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आगरी पेठा नाटकाचा रांजणपाडा उरण येथे दणक्यात शो. उरण विभाग नवी मुंबई मरुआईच्या यात्रेनिमित्त अष्टगंध कलामंच उरण विभाग नवी मुंबई आयोजित आगरी पेठा या नाटकाचा प्रयोग रांजणपाडा गावात एप्रिल अठरा रोजी रात्री ठीक दहा वाजता दणक्यात सादर झाला. या नाटकाच्या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे उपस्थित होते. त्यांच्या शुभहस्ते रंगदेवतेच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून महाराष्ट्रभूषण सामाजिक कार्यकर्ते आचार्य अत्रे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार विजेते पत्रकार श्री कैलासराजे निर्मला कमलाकर घरत यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून श्रीफळ वाढवून या नाटकाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रंगमंचावर श्रीमती धर्मुबाई पाटील, माजी सरपंच जासई, गीतकार कवी श्री रामनाथ कोळी, गायक नृत्य कलाकार श्री वामन कोळी, आगरी कोळी बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था अध्यक्ष श्री विनोद गणपत कोळी, सामाजिक कार्यकर्ते श्री जयेश म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. गेली पस्तीस वर्ष अष्टगंध कलामंच उरण विभाग नाट्यकलेची सेवा करत आहे. या संस्थेने अनेक कलाकार घडविले. नवीन कलाकारांना हक्काचा रंगमंच देण्याचे काम ही संस्था करत आहे. या संस्थेतून बरेच कलाकार व्यावसायिक रंगभूमीवर, सिरियल, मूव्हीमध्ये गेले. अष्टगंध कलामंच ही संस्था विनोदी आगरी भाषेतील नाटके सादर करणारी प्रख्यात संस्था आहे. पिकलं पान हिरवा देठ, लग्नाआधी वरात, काका किशाचा, रक्ताचा टिळा अशी सुरुवात करताना पुढे श्री रंजन ठाकूर सर, श्री हसुराम पाटील यांनी लिहिलेली नाटके चालू केली. वेळखा, खळगी, पाषाण, हरिनामाने जलती पापे, बाबा लगीन अशी अनेक नाटके रंजन ठाकूर सर यांनी लिहिली. लफड्याच लग्न, पैशाने तुटली नाती हे हसुराम पाटील यांचे काळ्या दगडावरची पांढरी रेघ असे नाटक. नवीन दिग्गज कलाकार मिळून ही संस्था चालवताना दरवर्षीप्रमाणे यावर्षी प्रेक्षकांच्या आग्रहाने बावीस वर्षानंतर आगरी पेठा नाटक रंगमंचावर आणले. कै बबीबाई त्रिंबक पाटील यांच्या स्मरणार्थ श्री हसुराम त्रिंबक पाटील यांच्या सौजन्याने प्रज्योत हसुराम पाटील यांच्या प्रयत्नांनी श्री अशोक म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली धनेश्वर म्हात्रे, प्रसाद कडू सर यांच्या दिग्दर्शनात, दत्तात्रेय अनंत घरत यांच्या सेक्रेटरी सल्ल्याने, सहसचिव नरेंद्र ठाकूर, ग्रामस्थ मंडळ रांजणपाडा, Rudra enterprises, dream foundation, Swaraj Mitra Mandal, Jai Hanuman cricket club Ranjanpada, Bahirinath कलाप्रेमी यांच्या सहकार्याने आगरी पेठा नाटकाचा प्रयोग सादर झाला. त्यावेळी प्रीतमशेठ म्हात्रे दादा आणि प्रमुख मान्यवर उपस्थित राहून या नाटकाची शोभा वाढवली. नाटक सुद्धा दर्जेदार सादर केले. आपले कलाकार दिगंबर कोळी बेलपाडा यांचा दोनशे एकोणपन्नासावा हा नाट्यप्रयोग होता. श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या नाटकात सर्वच कलाकार आणि बॅकस्टेज कलाकारांची मेहनत दिसून आली. साऊंड सिस्टम तसेच नाट्य कलाकार राजा जोशी यांनी सुद्धा नेपथ्य व लाईटचे छान काम केले. अमृत म्हात्रे यांनी छान मेकअप करून कुबल साहेबांनी संगीत दिले.
या नाटकाच्या कार्यक्रमाचे उत्तम निवेदक म्हणून जीवन डाकी बोरखार यांचे योगदान लाभले. एकंदर सर्वांनी आगरी पेठा नाटकासाठी बहुमूल्य कामगिरी केली. इंडिया न्यूज अठ्ठावीस पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.